अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी वित्त विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करा. स निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. Akil Tamboli sir classes channel एक न्यूज चॅनल आपल्यासमोर ब्रेकिंग न्यूज घेऊन येत आहे. पाहूया स्पष्टीकरण. सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस राज्य शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी वित्त विभाग मार्फत दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर निर्णयानुसार महालेखापाल महाराष्ट्र मुंबई यांच्या कार्यक्षेत्रातील कार्यालयातून सेवानिवृत्त झालेल्या परंतु महालेखापाल महाराष्ट्र यांच्या कार्यक्षेत्राच्या बा बाहेरच्या कोषागारातून निवृत्त वेतन घेणाऱ्या निवृत्त वेतनधारकास उपदान प्रदान आदेशांचे प्रदान पूर्वीच्या प्रचलित कार्यपद्धतीचा अवलंब करून संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडून करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस नंतर राज्याच्या शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत महालेखापाल महाराष्ट्र यांच्या कार्यक्षेत्र कक्षेच्या बाहेर इतर राज्यातील कोषागारातून निवृत्त वेतन घेणाऱ्या निव निवृत्त वेतनधारक कुटुंब निवृत्त वेतनधारकांच्या उपदानाचे प्रदान करण्यासाठी महालेखापाल मुंबई यांनी प्राधिकार पत्र निवृत्त वेतनधारक राज्याबाहेरील ज्या कोषागार कार्यालयातून निवृत्ती वेतन कुटुंब निवृत्तीवेतन घेणार आहेत त्या संबंधित कोषागार कार्यालयाच्या नावाने निर्गमित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. परंतु महाराष्ट्र राज्यातील अधिदान व लेखा कार्यालय मुंबई अथवा कोणत्याही जिल्हा कोषागार कार्यालयामार्फत निवृत्तीवेतन घेणाऱ्या निवृत्तीवेतनधारकाच्या बाबतीत मात्र महालेखापाल महाराष्ट्र मुंबई यांनी उपदानाचे प्रदान करण्यासाठीचे प्राधिकारपत्र आहरण व संवितरण अधिकाऱ्याऐवजी अधिदान व लेखा कार्यालय कोषागार कार्यालयाच्या नावाने निर्गमित करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच आहरण व संवितरण अधिकारी यांनी सेवानिवृत्ती वेतन प्रकरण महालेखापाल कार्यालयास सादर करताना सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी यांचा मा मोबाईल क्रमांक व ईमेल I D अचूक नोंदवावा, जेणेकरून महालेखापाल कार्यालयाकडून निवृत्ती वेतन प्रकरण मंजूर झाल्याबाबत निवृत्त वेतनधारकाला सूचना संदेश पाठविणे शक्य होईल असे नमूद करण्यात आले आहेत. शासन निर्णय पाहूया. महालेखापाल महाराष्ट्र मुंबई यांच्या कार्यक्षेत्रात असलेल्या अधिदान व लेखा कार्यालय मुंबई आणि पंधरा जिल्हा कोषागार कार्यालयासाठी E P P O, G P O, C P O प्रणाली संदर्भात सुधारित सूचना बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government in या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक क्रमांक इथे दिलेला आहे. हा पूर्ण शासन निर्णय लिंकमध्ये डाउनलोड करू शकता.